नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कालपासून शिवसेना उद्धव ठाकरेंचा एक खंदा समर्थक आणि कट्टर शिवसैनिक, कडवट शिवसैनिक ठाकरेंची साथ सोडून भाजप किंवा शिंदे गटात जाणार अशा प्रकारच्या बातम्या वर्तमानपत्रात आणि न्यूज चॅनलवर प्रसारित होत होत्या. मात्र आज त्या समर्थकांनी, त्या कट्टर शिवसैनिकांनी आपली स्पष्ट भूमिका मांडली आहे आणि सगळे वृत्तपत्र आणि सगळे न्यूज चॅनल तोंडावर पडले आहेत. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मित्रांनो, रत्नागिरी विधानसभेचे ठाकरे गटाचे नेते राजन साळवी यांना महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये पराभवाला सामोरे जावे लागले. त्यांनी राजापूर विधानसभेतील सलग 3 वेळा प्रतिनिधित्व केले आहे, पण यंदा मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर गेल्या 2 ते 3 दिवसापासून निवडणुकीत आणि निवडणुकीनंतर वरिष्ठांनी दखल घेतली नसल्याचे राजन साळवी नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यामुळे याबाबत आता स्वतः राजन साळवी यांच्याकडून स्पष्टीकरण देण्यात आले आहे. प्रचार माध्यमांसमोर राजन साळवी म्हणाले की ठाकरेंचा निष्ठावान सैनिक म्हणून माझी ओळख आहे, पण 2024च्या पराभवाला आम्हाला सामोरे जावे लागले आहेत. त्यामुळे त्या पराभवाचे दुःख आणि खंत आणि वेदना माझ्यासकट माझ्या मतदारसंघातील सामान्य जनतेला आहे. पराभवाची खंत असताना भविष्यातही शिवसेना मार्गक्रमण करत आहे. तसेच मला तुमच्या सर्वांच्या माध्यमातून समजतं आहे की मी नाराज आहे. मी भाजपच्या शिंदे गटाच्या वाटेवर आहेत, पण तसे काही नाही. माझे माझ्या मतदारसंघातील कार्यपद्धतीवर मार्गक्रमण सुरू आहेत. त्यामुळे मी नाराज असल्याच्या किंवा अशा बातम्या या अफवा आहेत. हा निष्ठावान शिवसैनिक बाळासाहेबांचाच राहणार, त्याबद्दल तुम्ही शंका करू नका, अशा शब्दात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा मिळाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.